ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचं ठाणे, मुंबईवर भगवा फडकलाच पाहिजे. संभाजीनगरमध्ये खान हवा की बाण हवा, शिवसेनेचे तीन बालेकिल्ले आणि या तीन बालेकिल्ल्यांसाठीच्या तीन घोषणा. पण शिवसेनेचा आणखी एक बालेकिल्ला होता, जिथं सेनेनं कधी घोषणाबाजी केली नाही, जिथं सेनेनं कधी राडा घातला नाही, पण तरीही इथल्या लोकांचं एक ठरलेलं, बाळासाहेब ठाकरेंनी दगड जरी उभा केला तरी त्यालाच निवडून द्यायचं. कोकणी माणूस शिवसेनेच्याच पाठीमागे उभा राहिला पाहिजे. अर्थात इथं काँग्रेसची, शेकापची ताकद होतीच, पण सगळ्यात मोठा होल्ड शिवसेनेचाच होता. पण पुढे कोकणात भाजप वाढायला लागली, शिवसेनेची ताकद असलेले नेते फुटले आणि शिवसेनाही फुटली. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेनं लोकसभा सोडली तर आपली ताकद कायम ठेवली. ठाकरेंच्या शिवसेनेवर मात्र हद्दपार होण्याची वेळ आली. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तीन जिल्हा परिषदांमध्ये मिळून ठाकरेंच्या जागा आल्यात 165 पैकी 12, फक्त 12. पण कोकणात ठाकरे किती वजा झाले? nitesh Rane, Uday Samant, Bharat Gogawale या तीन नेत्यांनी ठाकरेंचा कार्यक्रम कसा केला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघू ठाकरेंच्या पट्ट्यात असलेली ताकद. अनंत गीते, सुरेश प्रभू, नारायण राणे, विनायक राऊत, रामदास कदम असे कित्येक बडे नेते इथे ठाकरेंकडे होते. त्यामुळे जुना कोलाबा लोकसभा मतदारसंघ सोडला तर जुन्या रत्नागिरी आणि राजापूर मतदारसंघातून ठाकरेंचे खासदार सलग निवडून आले. अगदी 2014 आणि 2019 मध्ये नारायण राणेंच्या पुत्राला ठाकरेंच्या शिवसेनेनं धूळ चारली, इथून दणक्यात आमदार निवडून आणले. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही होती की ठाकरेंनी इथे कोकणी माणूस जोडून घेतला, ज्याच्यासाठी ठाकरेंचा शब्द अंतिम असायचा. हा कोकणी माणूस मुंबईला स्थायिक झाला तरी ठाकरेंच्या सोबतच राहिला आणि मुंबई, ठाणे या भागांमध्ये शिवसेनेला यश मिळत गेलं. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर कोकणातले बरेचसे आमदार शिंदेच्या सोबत गेले. खासदारकीला दोन्ही जागा ठाकरेंकडून गेल्या. विधानसभेला तर 15 पैकी एक आमदार ठाकरेंचा निवडून आला. पण तरीही ठाकरेंना आशा होती कोकणी माणूस आपल्या मागे उभा राहील. नगरपालिका निवडणुकीत ठाकरेंना काही जागांवर यश मिळालं, पण त्यात वाटा शिंदेच्या शिवसेनेचा आणि स्थानिक आघाडी युतीचा होता. कारण कणकवली, मालवणमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र आल्या, विरोधकांची मोड बांधली, त्यामुळे किमान यश मिळालं. जिल्हा परिषदेला मात्र डाव फिरला. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्हा परिषदांच्या निवडणुका झाल्या. 2017मध्ये शिवसेनेला रायगडमध्ये 15, रत्नागिरीमध्ये 39 आणि सिंधुदुर्गमध्ये 16 जागा मिळाल्या होत्या. आता शिवसेनेत दोन गट पडल्यामुळे या जागा विभागल्या जातील अशी किमान अपेक्षा होती, पण शिंदेची शिवसेना इथे प्लसमध्ये गेली आणि ठाकरे वजा झाले. आता कुठल्या जिल्हा परिषदेमध्ये काय झालं तर सिंधुदुर्गमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला फक्त 3 जागा मिळाल्या. इथं 50 जागांपैकी भाजपला सर्वाधिक 27, शिंदेच्या शिवसेनेला 13, ठाकरेंच्या शिवसेनेला 3 तर इतरांना 7 जागा मिळाल्या. थोडक्यात इथं अपक्ष उभ्या राहिलेल्या बंडखोरांना ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा चांगलं यश मिळालं. विशेष म्हणजे इथे शिंदेची शिवसेना आणि भाजपची युती होती, त्यामुळे दोन्ही पक्षांनी लिमिटेड जागा लढवल्या. पण ठाकरेंना मैदान मोठं होतं. पण मतदानाआधीच ठाकरेंच्या शिवसेनेला हादरा बसला बिनविरोध झालेल्या निवडणुकांमुळे. काही ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी दाखल केलेले अर्ज माघारी घेतले, तर आंबोली जिल्हा परिषद गटात ठाकरेंच्या शिवसेनेला उमेदवारच मिळाला नाही. म्हणजेच मतदानाआधीच ठाकरे इथून वजा झाले होते. त्यात निवडणुकीत सुद्धा हव्या तशा जागा मिळाल्या नाहीत. फक्त 3 जागांवर ठाकरेंना समाधान मानावं लागलं. 2017मध्ये सिंधुदुर्गात भाजपला फक्त 6 जागा मिळाल्या होत्या. यंदा नितेश राणेंनी हा आकडा 27 वर नेलाय. ठाकरे सिंधुदुर्गातून वजा झाले ते असे नितेश राणेंनी केलेल्या बेरजा, बिनविरोधची समीकरणं आणि राणे कुटुंबाचं एक होणं ठाकरेंच्या हातून सिंधुदुर्ग घालवणारं ठरलं. त्यानंतर नंबर लागतो रायगडचा. रायगड जिल्हा परिषदेत एकूण 59 जागांपैकी भाजपला 15, शिंदेंच्या शिवसेनेला 23, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 15, ठाकरेंच्या शिवसेनेला 4 आणि इतरांना 2 जागा मिळाल्या. म्हणजेच इथेही ठाकरेंना एक आकडीत जागा मिळाल्या. इथं भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी असे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते ॲक्टिव्ह होते. या नेत्यांना रोखायला उत्तर रायगडात राष्ट्रवादी काँग्रेसने ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेतलं. इथं राष्ट्रवादीने 15 जागा निवडून आणत आपले पॉकेट्स राखले असले तरी हीच गोष्ट ठाकरेंच्या शिवसेनेला जमली नाही. मुळात इथं राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या शिवसेनेकडे नेत्यांचं बळ होतं, पण ठाकरेंकडे कुठलाही मोठा चेहरा नव्हता. महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीत ज्यांनी ठाकरे गटाकडून खिंड लढवली होती त्यातले अनेक नेते आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या गळाला लागलेत. या नेत्यांनी स्वतःच्या ताकदीला पक्षाच्या यंत्रणेचं बळ देऊन विजय सुद्धा मिळवलाय. पण नेत्यांची फळीच वजा झाल्यानं ठाकरेंना इथं करिश्मा राखता आला नाही. त्यातही अजित पवारांच्या राष्ट्रवादीने इथे शिंदेंच्या शिवसेनेला तगडं आव्हान दिलं होतं. पण आमदार भरत गोगावलेंनी अगदी आपल्या मुलाला निवडणुकीत उभं केलं, निवडणूक प्रतिष्ठेची केली आणि बाजीसुद्धा मारली. पण हे ठाकरेंच्या कोणत्याही नेत्याला जमलं नाही. दोन पक्षांच्या फाईटमध्ये भाजपनं आपली ताकद वाढवली, पण ठाकरे इफेक्ट मात्र मायनस झाला. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत एकसंध शिवसेनेच्या इथून 15 जागा निवडून आल्या होत्या. यंदा तो आकडा शिंदेंच्या शिवसेनेनं एकट्यानं पार केलाय. तिसरा नंबर रत्नागिरी जिल्ह्याचा. 2024च्या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना कोकणात एकमेव जागेवर यश मिळालं. ती जागा होती गुहागरची. इथून ठाकरेंच्या शिवसेनेचे भास्कर जाधव आमदार झाले. त्यामुळे रत्नागिरीमध्ये ठाकरेंकडे भास्कर शेठ सारखा आक्रमक चेहरा होता. त्यातही ग्रामीण भागात असलेला थेट कनेक्ट ही भास्कर जाधवांची जमेची बाजू. भास्कर जाधवांनी निवडणुकीत आपले चिरंजीव विक्रांत जाधव यांना असगोली जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिली होती. विक्रांत जाधव निवडून सुद्धा आले, पण ठाकरेंच्या शिवसेनेला एकूण जागा किती मिळाल्या तर फक्त 5. 56 जागांपैकी भाजपच्या 4, शिंदेंच्या शिवसेनेच्या 41, राष्ट्रवादीच्या 5, ठाकरेंच्या 5 आणि इतरांची 1 जागा निवडून आली. इथे शिंदेंच्या शिवसेनेकडून uday samant आणि किरण सामंत या सामंत बंधूंनी, रामदास कदम, योगेश कदम या पितापुत्रांनी जोर लावला होता. तर दुसऱ्या बाजूला भास्कर जाधव यांच्यासोबत माजी खासदार विनायक राऊत होते. याचा अर्थ दोन्हीकडे नेते होते. पण uday samant यांनी आपल्या नेतृत्वात जादूची कांडी फिरवली आणि शिंदेच्या शिवसेनेच्या 41 जागा निवडून आल्या. 2017च्या जिल्हा परिषदेत इथे एकसंध शिवसेनेला 39 जागा मिळाल्या होत्या. सामंतांनी यंदा तो आकडा सुद्धा क्रॉस केला. थोडक्यात काय तर राणे, गोगावले, सामंत या पूर्वाश्रमीच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनीच ठाकरेंना कोकणातून वजा केलं. वैभव नाईक, भास्कर जाधव, विनायक राऊत हे ठाकरेंचे नेते पूर्णपणे अपयशी ठरले. त्यांना ना बेरजा जुळवता आल्या आणि ना आपल्या पॉकेटच्या बाहेर यश मिळालं. शिंदेची शिवसेना इथं सहज वरचढ ठरलीच, पण ठाकरेंना शह फक्त शिंदेच्या शिवसेनेनंच दिला का? तर नाही. ठाकरेंच्या पुढे आणखी एक मोठं आव्हान उभं राहिलं आहे, ते भाजपचं. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला raigad, ratnagiri, sindhudurg या तिन्ही जिल्हा परिषदा मिळून फक्त 9 जागा मिळाल्या होत्या. यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीत ठाकरेंचा आकडा 12 जागांचा आहे आणि भाजपचा आकडा 46 जागांचा. ठाकरेंच्या शिवसेनेला फक्त शिंदेच्या शिवसेनेनं नाही तर भाजपने सुद्धा रिप्लेस केलंय. लोकसभा, विधानसभा, नगरपालिका आणि आता ZP panchayat समिती. ठाकरे कोकणातून पूर्णपणे मायनस झाले आहेत. ते असे जिथं कधी काळी कोणतीही घोषणा न देता ठाकरे या नावाखाली कोकणी माणूस एकत्र व्हायचा, तिथंच हद्दपार होण्याची वेळ ठाकरेंच्या शिवसेनेवर आली आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंच्या शिवसेनेवर ही वेळ कशामुळे आली? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.